समीर जी आता मुद्द्यावर येतो ज्या गोष्टीची चर्चा सुरू आहे म्हणजे आता तुमचं तुमची पार्श्वभूमी जी होती ना कौटुंबिक म्हणा शैक्षणिक म्हणा आणि सामाजिक कार्यात असलेला रस तुमच्या आतमध्ये जो कुटकुटके हुआ राष्ट्रवाद जो आहे म्हणजे ज्याला आपण म्हणतो की ज्या पद्धतीने राष्ट्रवाद आणि राष्ट्रभक्ती तुमच्यात अंतर्भूत आहे त्याचा प्रत्यय तुमच्या सर्विस म्हणजे सेवा काळात आलेलाच आहे दुर्दैवानं काय झालं की एक फक्त ती कॉर्डिलिया क्रूज आणि आर्यन खान प्रकरण तेच जास्त चर्चेत आलं त्याच्या आधीच्या तुमच्या रेड ज्याच्यात तुम्ही रेड मारताना तुमच्यावर हल्लेही झालेत म्हणजे मला वाटतं नायजेरियन तर तुमच्यावर हल्ला केला होता हे सगळं म्हणजे तुम्ही रक्त वाहिलंय आणि तुम्ही देशासाठी दुसऱ्याचं रक्तही काढलंय या सगळ्या गोष्टी होत असताना फक्त एक ती केस ती तुमच्या पूर्ण कारकिर्दीतली सगळ्यात छोटी केस ज्याचा गवगवा झाला त्याच केसच्या अनुषंगाने आता तुमच्यावरती वेगवेगळे वे आरोप केले जातात सगळ्यात आधी की तुम्ही आज ते घड्याळ घातलेलं दिसत नाही मला ज्या घड्याळाची चर्चा होती हा ते म्हणजे एवढा सर्व सापडला आणि हे घड्याळीची चर्चा सर्वात इम्पॉर्टंट हा म्हणजे बघा तुम्ही एक ए, एक घड्याळ आणि सर्वांना ते खूप महत्वाचं आहे तुमच्या प्रत्येक गोष्टीबद्दल तेव्हा चर्चा होत होती की घड्याळ पॅन्ट कुठली घालतो शर्ट कुठला घालतो हे म्हणजे खूप इम्पॉर्टंट टॉपिक्स आहेत राष्ट्रसभावर एक अधिकारी आहे तो त्याचं कर्तव्य निभावतोय तर आणि जर तो त्याच्या पद्धतीनं त्याचं त्याची जे काही जगणं आहे जी लाईफस्टाईल आहे ती जगत असे। ताचा ताचा असेल त्यात त्याचं शर्ट समजा असेल पाच हजाराचं दहा हजाराचं किंवा लाख रुपयाचं असेल मी अफोर्ड करू शकतो हा ते अफोर्ड कसं करत करू शकता हे तर मी तुम्हाला विचारणारच आहे पण त्याचा शोध न घेता तुमच्यावर जे आरोप होत होते ना की ते पहिलं तर ते घड्याळ नॅशनल इम्पॉर्टन तर तो, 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 तो राष्ट्रीय मुद्दा झाला होता समीर वानखेडे आता ते दुर्दैवानं कुठल्या तरी पॉलिटिकल पार्टीचं निवडणूक चिन्हही आहे तर तो विनोदाचा भाग सोडला तर मला त्या घड्याळाबद्दल तुम्हाला विचारायचं की ते घड्याळाच्या मागची पार्श्वभूमी आहे म्हणजे हे बघा आमचे जे दैवत आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरजी त्यांनी आम्हाला चांगली शिकवण दिली की तुम्ही कपडे चांगले घालणार तुम्ही शर्ट चांगले घालणार बूट चांगले घालणार कपडे चांगले घालणार काय नाही घालू मी आणि दुसरा की हे का कोणी मला काय म्हणजे काय भ्रष्टाचाराचे पैशाने झालेलं आहे नाही झालेलं आहे ते जर माझी क्रांती क्रांती इज एन रिनोड ॲक्टर सिन लास्ट ट्वेंटी फाय इयर्स ती काय म्हणजे घड्याळ घेऊ शकत नाही ती तुमची पत्नी माझी पत्नी ती काय घेऊ शकत नाही म्हणजे ती काय म्हणजे शी इज अ रिनोड ॲक्टर अँड अ डिरेक्टर पंचवीस वर्षापासून आहे ती डझन शी हॅव अ सोर्स ऑफ इन्कम म्हणजे काय कोणी घड्याळ घेऊ शकत नाही अजिबात म्हणजे आहे चूक झाली एक, एक नाही मला दोन तीन आणखीन क्रांतीला सांगणार घ्यायला <laughs> म्हणजे टॅक्स टॅक्स पेअर कोणी तुम्हाला लाच वगैरे नाही दिलेले स्वतःचे रक्ताने स्वतःचे पैशाने घेतलेले का अलाउड नाही का ते मला एक आणखीन एक विचारायचं देशाला मला एक प्रश्न विचारायचा म्हणजे तुम्ही चांगल्या घरातून आलेला आहात तुमची पार्श्वभूमी चांगली आहे तुम्ही एक रॉयल फॅमिली मधून आलेले आहेत म्हणजे का तुम्ही खाकी घातलेली आहे ती तुमची तुमची चूक आहे का म्हणजे तुम्ही खाकी घालू शकत नाही जर तुम्ही एक समृद्ध परिवार मधून आलेला आहे यू कॅनॉट गिव्ह सिव्हिल सर्व्हिसेस हे चूक आहे का म्हणजे त्यानंतर जर तुम्ही सिव्हिल मध्ये आला आणि तुम्ही चांगली म्हणजे तुमची बॅकग्राऊंड चांगली आहे आणि बाकीचं तुमच्याकडे स्वतःची गाडी आहे तुमची स्वतःचे घर आहे तुमच्या तुमच्याकडे यू आर लिव्हिंग अ नॉर्मल लाईफस्टाईल म्हणजे सर तुमचे काय उघायच्या पैशाने आलेले का भ्रष्टाचारचे पैशाने हे, हे लोकांच्या मनात असंच आहे आहेत म्हणजे इज दिस अ क्वेश्चन लाईक दॅट यू कॅनॉट सिव्हिल सर्व्हिसेस वेन यू कम फ्रॉम अ गुड फॅमिली म्हणजे असं आहे म्हणजे तेच म्हणतो ना चूक झाली आहे आणखीन दोन तीन आता क्रांतीला सांगणार की घ्यायला तुमच्या नावावरती एक रेस्टॉरंट आणि बार आहे हा याबद्दलही फार चर्चा बरोबर आहे येस बार म्हणजे हे तर काही लोकांचं आहे बार हुँ. बार म्हणजे नाव याचा खराब करा हे काय देशी दारू बार आहे हे काय डान्स बार आहे काय आहे नेमकं काय का बरोबर म्हणजे दॅट इज अ फॅमिली रेस्टॉरंट आता लोक जातात फॅमिली रेस्टॉरंटमध्ये कुठे ताजला जा तुम्ही कुठल्या नॉर्मल रेस्टॉरंटला जा तर तुम्ही असं म्हणणार की आम्ही बारला जाऊन आमच्या मुलांसोबत बारला गेलेलो आहे म्हणजे धिस इज ओनली अ थिंग टू स्पॉइल युअर नेम आणि आहे का त्यामध्ये एक रेस्टॉरंट आहे ते जेव्हा मी पंधरा वर्षाचा होतो तेव्हापासून आहे ते नाईन नाईन्टी फायपासून आहे त्यामध्ये माझी चूक आहे का माझी आईचं आहे ते आणि त्याच्या ते माझ्या नावाने सात आठ आणखीन प्रॉपर्टी असेल माझी चूक आहे का की ते म्हणजे याचा अर्थ असा आहे की लहानपणापासून मी भ्रष्टाचार करतोय लहानपणापासून मी उघाई करतोय याचा अर्थ असा आहे का म्हणजे तुमच्या आईच्या म्हणजे माहेरची जी, जी प्रॉपर्टी ते विकत ना एक नाही आणखी खूप घेतलेली आहे ते माझ्या नावावर आहे आणि जेव्हा मी फर्स्ट डे युनिफॉर्म घातलेले दोन हजार ते आठ ला सरकारला डिक्लेअर केलेलं की हा माझी प्रॉपर्टी माझ्या नावाने हे हे प्रॉपर्टी आहे त्यामध्ये माझी चूक आहे त्यामध्ये आता लोकांना मीडियाला असं म्हणजे हे तुम्ही स्प्रेड करा म्हणजे प्रॉपरली खंत टाका लोकांच्या मनात की हे जे प्रॉपर्टी याचे नावाने ते सर्व भ्रष्टाचारची पैशाने केलेलं आहे खरच वाईट वाटतं मला आता भ्रष्टाचाराचा मुद्दा आला तेव्हा मला तुम्हाला विचार असं वाटतं की तुम्ही या रेड्स वगैरे टाकत होता एनसीबीत असताना त्या मागच्या रेड्स बद्दल फारस कोणी काही बोलत नाही हा रस पण नाही ना त्यामध्ये कधी समीर वानखेडे वरती गोळी चालली होती का कोणीच नाही ते म्हणणार वार झाले होते का त्याबद्दल चर्चा नाही पण समीर वानखेडे यांनी आर्यन खान प्रकरणात केपी गोसावी नावाचा कोणीतरी एक पंच होता तो त्याला घेऊन जात होता त्याने त्याच्याबरोबर सेल्फी काढली आणि नंतर तो फ्लेचर पटेल ही काही दोन तीन नावं जी होती त्यानंतर तो प्रभाकर साईल नावाचा एक कोणतरी तुमचा हे आला साक्षीदार आला होता तर त्याने आत्महत्या केली तो माझा नव्हता नाही तुमचा नाही त्या केपी गोसावीचा तो बॉडीगार्ड होता ड्रायव्हर होता असं काय काय नवीन नवीन बाहेर आली एंटरटेनमेंट एंटरटेनमेंटच होती ती अनेक नाव म्हणजे मी तर कॉर्डिलिया प्रकरण सुरू झालं ना तर मी मला वाटतं सोळा सतरा एपिसोड केले त्याच्यावर अगदी त्या आर्यन खानला जामीन मिळेपर्यंत आणि त्या दरम्यान माझं चॅनल खूप जोरात त्याचे व्ह्यू वीव, वाढत होती त्यामागे कारण होत की त्यात एक एंटरटेनमेंट एक माझ्यासाठी माझ्या परिवारसाठी पण ते चाललं होतं लोकांनाही काहीतरी रोचक रोमांचक अशा गोष्टी बाहेर बरोबर आणि त्या ऐकायला बरं वाटत होतं तसं ते प्रभाकर साहिल म्हणा तो सुनील पाटील होता राष्ट्रवादीचा या सगळ्या गोष्टी लोक चवीनं बघायचे चवीनं ऐकायचे तर ही जी मंडळी तुमच्या सोबत जोडली गेली तुमचं तुमचं नाव त्यांच्यावर जोडलं गेलं त्यातलं एक तर के पी गोसावी आणि फ्लेचर पटेल यांच्याबद्दल जास्त चर्चा होते तर आता संधी मिळाली म्हणून म्हटलं हा बट प्रभाकर भाऊ असं आहे की माननीय न्यायालयाचे बॉम्बे हायकोर्ट आहेत तर uh, माननीय न्यायालयाने ने, ने एक आदेश पारित केलेला आहे की यू विल नॉट टॉक एनिथिंग अबाउट द केस हज तर मी माझ्यावरती ते एक ऑब्लिगेशन पण आहे मी पण एक हलफनामा दिलेला आहे कोर्टासमोर सो आय कॅनॉट टॉक एनिथिंग अबाउट द केस पण हे तुम्हाला नक्की सांगतो की जसा निकाल आला तर आय विल द फर्स्ट पर्सन टू कॉल यू अँड कॉल यू हिअर आणि त्यानंतर उत्तर तुमचे एक, पर, आ, एक ना शंभर प्रश्नाचे उत्तर देणार मी या केसच्या संदर्भात आणि द्यायचं आहे मला विचारलं मला आता तो एक सैनिक आहे एक रिटायर्ड माझी सैनिक आहे आणि गर्वाने म्हणतो तो एक कारगिल वॉर सैनिक का आहे आणि बाकीचे जे फेडरेशनचे आहेत सैनिक फेडरेशन ते आमच्या सोबत अजूनही नशामुक्त्याच्या आमच्या कार्यक्रमामध्ये जुडलेले आहेत ते त्यावेळी पण जुडलेले होते अजूनही जुडणार आणि आतापर्यंत आमची जी मोहीम वगैरे प्रत्येक जिल्ह्यामध्ये चालू आहे नशा मुक्तीची मोहीम ते आपले जे माननीय प्रधानमंत्री साहेब आहेत त्यांचं सा एक स्वप्न आहे नशामुक्त भारत बघायचं तर आम्ही आपल्या छोट्या रीतीने करतो प्रत्येक जिल्ह्यामध्ये जाऊन तर ते पण आमच्यासोबत सहभागी आहेत तर मी गर्वाने सांगतो की तो एक माझी सैनिक आहे आणि देशासाठी लढलेला आहे तो म्हणून तो तुमच्यासोबत शंभर टक्के आणखीन अजून शंभर राहणार त्याच्या त्याच्यासारखे माझ्यासोबत ओके म्हणजे ती जी माझी सैनिक संघटना आहे त्यापैकी एक ओके तुम्हाला त्याबद्दल खंत वाटत नाही की त्याच्या नावामुळे तुम्हाला अजिबात एक, एक प्रतिशत मला कुठली गोष्टीचा खंत नाही आणि जे राष्ट्रासाठी केलेलं आहे ते परत करणार मी आय डोंट हॅव एनी रिग्रेट्स इन माय लाईफ तुम्ही मला वाटतं रिया चक्रवर्तीच्या अटकेपूर्वी काही चौकशी केली होती आणि ती ती चौकशी करत असताना तुम्हाला बऱ्याच गोष्टी त्यात सापडल्या होत्या म्हणजे रिया चक्रवर्तीला अटक झाली नंतर तिला जामीन मिळाला याची चर्चा होते पण तिला अटक का झाली याच्यावर कोण बोलत नाही तिला अटक करण्याचं कारण काय होतं त्यावेळेस व्हेरी इम्पॉर्टंट केस आता ते माननीय सेशन एनडीपीएस कोर्टा समक्ष त्याचा केस वगैरे चालू आहे वगैरे त्या आधारेने अरेस्ट केलं होतं एक नाही पस्तीस लोकांना त्या केलं लो होतं त्याच जेव्हा तुम्ही चौकशी uh, करत होता hmm. त्यावेळेला तुम्हाला त्याला जोडून असलेल्या एका केसच काहीतरी hmm. ट्रेसेस सापडल्या होत्या hmm. सुशांत सिंग राजपूत आणि दिशा सालियनच्या एकंदर त्या आत्महत्या uh, प्रकरणातल्या ती केस uh, hmm. जेव्हा ओपन झाली आणि त्याचा तपास सुरू असताना तुम्हाला काही मोबाईल लोकेशन मोबाईल टॉवर लोकेशन त्यावेळेला सापडले होते ते तुम्ही कोर्टासमोर सादरही केलेत मला वाटतं तुम्ही तुमच्या एंडने सगळं आहे माझ्या माहितीप्रमाणे हे बघा जे आमचा माझा जे डोमेन आता ते केस संदर्भात काही सांगू शकत नाही मी मी तिथे कार्यरत पण नाही आहे आता आणि ते प्रॉपर पण नसणार बट इन ऑल असं आहे की आम्ही आमची ड्युटी केलेली आहे आणि त्यानंतर जे काय ते ऑलरेडी चालू आहे ते केस दुसरं म्हटल्यावर जे काय आमचा जे डोमेन आहे दॅट इज जे डोमेन होता माझा दॅट वॉज ड्रग रिलेटेड इन्व्हेस्टिगेशन आणि बाकीचं जे दुसरं ते दुसऱ्या एजन्सिक्शन आहे ते जे दुसरा प्रकरण जे तुम्ही म्हटलेलं आहे आम आम्ही आमचं केलं आणि त्यानंतर जे काय मला सापडलेलं आहे ते मी माझ्या वरच्या जे त्यावेळीचे जे सिनियर्स वगैरे असतील त्यांना दिलेलं आहे सर्व डिटेल्स प्रश्न असा एक उपस्थित होतो यामुळे की जेव्हा मी मोबाईल टॉवर लोकेशन बद्दल आपण चर्चा करतो त्यात आदित्य ठाकरेंचं नाव तेव्हाही आलं होतं आणि ते त्यांचा हो ते तें, जो जिथला असणारा तिथे ते, ते, ते उपस्थित होते याचा पुरावा त्यात जवळपास सापडलेला आहे मग त्यांना त्यावेळेला काय अटक झाली त्यावर काय भाष्य वगैरे करू शकत नाही ते दुसरी एजन्सीज वगैरे बघते मी मी तरी काय त्यावरती काय म्हणजे टिप्पणी भाष्य नाही करणार तेच आहे की जे काय मी माझे जे, जे वरचे जे लोक होते त्यांना जे सिनियर्स वगैरे डिपार्टमेंटल होते त्यांना सर्व दिलेल्या डिटेल्सच्या केसबद्दल त्यांना माहीत असेल त्यांना तुम्ही विचारा बरं हे जे ज्ञा न्या, ज्ञानेश्वर सिंग जे आहेत जे तुमचे सिनियर ते कॉडिलिया क्रूज प्रकरणात मला वाटतं ते आ, फर्स्ट हाफनंतर आलेत म्हणजे ऑलमोस्ट पहिला काही काळ व्यतीत झाला होता तुमचं अटक सत्र झालं त्यानंतर काही सीज झाल्या गोष्टी आणि त्या प्रकरणाचा तपास ता सुरू होता आणि मग अचानक ज्ञानेश्वर सिंग दिल्लीवरून मुंबईत आले त्यांची नेमणूक मध्येच झाली होती का म्हणजे ते सुरुवातीपासून तुमच्या सिनियर नाही त्याच्यावरती आता एक खटला चालू आहे त्याच्यावरती केस चालू आहे आता मी फाईल केलेला आहे दिल्ली पटियाला सेशन्स कोर्टमध्ये तर जे काय का न्यायावरती मला पूर्ण विश्वास आहे न्यायप्रणालीवरती बघू आता जे काय झालेलं आहे ते सर्व कोर्टासमोर त्याच्यावरती एक टाकलेला आहे केस आता त्याचा निकालही लागेल लोक तरी कधीपर्यंत अपेक्षित आहे निकाल बघा आता म्हणजे हिअरिंग वगैरे चालू आहेत त्यावरती पर, परत म्हणजे भाष्य म्हणजे मॅटर सबज्युडीस आहे आणि म्हणजे मला तर शंभर टक्के अपेक्षा आहे न्याय मला भेटणार तुम्ही काय त्या माझ्या प्रश्नाचं उत्तर देत नाही पण मला असं वाटतंय की तुमचे जे वरिष्ठ होते ज्ञानेश्वर सिंग मी विचारलं तुम्हाला की ते मध्येच कसे आले पण कॉडिलिया क्रूज प्रकरण हाताळत असताना तुम्हाला वरिष्ठ म्हणून तेच तुम्हाला आदेश देत होते आधी त्यांना लूपमध्ये ठेवूनच तुम्ही सगळ्या गोष्टी करत होता आणि नंतर अचानक असं काय झालं की ते आले आणि मग नंतर ते तुमच तुमचीच चौकशी तुमचं इन्व्हेस्टिगेशन हा काय प्रकार होता आ, हे बघा जसं तुम्हाला सांगितलेलं ते न्यायिक इश्यू आहे तुम्ही जे मला वाटतं ते कॅटचं एक काहीतरी म्हणत असेल कॅटचा एक ऑर्डर आला होता कॅटची ऑर्डर आलेली त्यांनी ज्ञानेश्वर सिंग यांच्या विरोधात गेलेली तर हो ते माननीय न्यायालयाकडे सबमिट केलेलं आहे कॅटचा रिपोर्ट पण आणि तुम्हाला म्हणजे एक रिक्वेस्ट पण आहे की नेक्स्ट टाईम किंवा जेव्हा आपण करू तर जे आरोप माझ्यावरती जे ज्या लोकांनी लावलेले आहेत ला त्यांच्यावरतीच खटला चालू आहे आता आणि त्यांची म्हणजे जे दी लिगल सॅन्टिटी इज बीन क्वेश्चन बाय दी ऑनरेबल कोर्ट्स ज्या लोकांनी माझ्यावरती जे आरोप वगैरे लावले आहेत तर माझे जे उत्तर आहेत कोर्टासमोर किंवा बाकीचे सर्व जे फोरम्स समोर ते पण तुम्ही एकदा वाचा माझे जे उत्तर आहे तुम्हाला सर्व जे तुमचे प्रश्न आहेत त्याचं उत्तर तुम्हाला तिथेच भेटेल हा प्रश्न मी यासाठीच विचारला की ती उत्तरं तुमचा जो जबाब आहे तो वाचल्यानंतर तो आमच्या पुरताच राहतो आणि आम्ही आमच्या तोंडून जेव्हा विवेचनं विश्लेषण करतो तेव्हा ते सांगत असतो पण एक इनोसंट माणूस एक प्रामाणिक राष्ट्रभक्त अधिकारी ज्या पद्धतीने लढतोय आणि त्याच्यावरती खोटे नाटे आरोप केले जात आहेत तर ते तुमच्याकडून ऐकायचं होतं म्हणून मी हा प्रश्न विचारला प्रभाकर भाऊ हे म्हणजे फायनली आय वुड लाईक टू से दॅट आरोप तर आमचे परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर त्यांच्या आयुष्यात त्यांच्या पूर्ण आयुष्यात नेहमी लागायचे आणि त्यानंतर ता त्याच्या व्यति व्यतिरिक्त आमच्या आणखीन एक मोठे दैवत छत्रपती शिवाजी महाराज त्यांच्यावरती पण सिक्स्टीन सेव्हन्टी फोरमध्ये जेव्हा त्यांचा राज्याभिषेक होता त्यांच्यावरती पण आरोप लावले ते खंबीरपणे जोरदार त्याचा प्रतिसाद केला त्यांनी आणि ते बाहेर मी तर खूप छोटा माणूस आहे त्यांच्यासमोर तर करू द्या शंभर आणखीन करू द्या हजार आणखीन करू द्या आहे मी जेव्हा माझे आदर्श हे दोन लोकांसारखे आहेत तर लढा तर शंभर टक्के देणार आणि चांगल्या लढत देणार तुम्ही शाहरुख आणि तुमच्यात जे जा संभाषण झालं होतं जे चॅट्स होते ते तुम्ही त्यावेळेला मीडियात लीक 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 नाही म्हणताना तुम्ही मीडियाला तेच सुपूर्द केले होते की के हे ह्या पद्धतीचं आमचं बोलणं झालं होतं म्हणजे तुम्ही तुमची बाजू स्पष्टपणे मांडली होती त्यावेळेलाही पण आता त्याच गोष्टीवरून चर्चा केल्या जातात की आणि तो मूळ तुमच्यावरती केलेल्या ऍलिगेशनचा एक मुद्दा आहे की तुम्ही का हे का चॅट सार्वजनिक केले हे बघा मी मी कोणाला कुठला मीडियाला कोणाला दिले नाही मी फक्त ते चॅट्स वगैरे आपले जे माननीय हायकोर्ट आहे त्याच्या समक्ष ठेवलेले आहे मॅटर सब्ज्युडस मी कोणाला पर्सनली देत पण नाही दिलं पण नाही ते सो okay. so, त्यामध्ये म्हणजे जे काय जे, का जे कोणी लीक केले असेल तुम्ही त्या बाकीचे जे लोक आहेत त्यांना मी तर अजिबात फक्त आणि फक्त कोर्टावरती मला विश्वास आहे फक्त कोर्टाने दिलेले आहे मी ते मी आता जसं तुम्हाला विचारलं की रिया चक्रवर्तीला अंमली पदार्थांच्या म्हणजे ड्रग्ज रिलेटेड केसमध्ये तुम्ही डिटेन केल्यानंतर चौकशी झाली पण ती कुठेतरी सुशांत सिंग राजपूतच्या एकंदर प्रकरणाशी जोडली होती सुशांत सिंग राजपूत याच्याबद्दलही मला वाटतं त्या एकंदर प्रकरणावर तुम्ही तपास केलेला आहे तर तुम्हाला ते क सुशांत सिंगबद्दल तुमचं नेमकं काय मत आहे तो म्हणजे ॲज अन आता तरी इन्व्हेस्टिगेशनमध्ये नाही मी बट जेवढा बघितलं जेव्हा म्हणजे त्यावेळी होतो मी म्हणजे ही वॉज अ व्हेरी डाऊन टू अर्थ पर्सन आणि त्यानंतर चांगला जे चांगले आत्मा जे म्हणतात ही वॉज अ व्हेरी गुड सोल बेसिकली आणि व्हेरी हायली इंटेलेक्ट पर्सन वगैरे आणि बाकीचे जे काय ते इन्व्हेस्टिगेशनमध्ये दिलेलं आहेत चार्जशीट वगैरे पण फाईल केलेली आहे त्या केसमध्ये मोठं चांगला केस झाला होता ते त्यामध्ये पस्तीस लोकांना अरेस्ट केलं लो होतं आठ के जी ड्रग्स सापडले होते त्यानंतर दहा कोटीची प्रॉपर्टीज वगैरे पण सीज केली होती आम्ही त्या केसमध्ये बट बायन लार्ज ही वॉज अ गुड सोल अ व्हेरी आउट ऑफ द बॉक्स थिंकर आणि म्हणजे असं आहे की ॲसेट होतं आपल्या राष्ट्रासाठी तो अच्छा okay. सुशांत सिंग बद्दल जे सातत्याने बोलतात ते म्हणजे ते एस एस आर वॉरियर जे आहेत आणि ते त्याला न्याय मिळावा त्याच्या त्या ते चांगल्या आत्म्याला न्याय मिळावा यासाठी आहेत बरोबर सगळ्यांच्या सदिच्छा कधी एक आ, आ, ना एक दिवस तरी कामाला येतील असं वाटतंय सर्व एजन्सीज वगैरे करतात आपला पण हा बॉलिवूडमधला जो काही अंमली पदार्थांचा जो काही विळखा पडलाय ना बॉलिवूडला त्यावरही मला ॲक्च्युली तुमच्याशी खूप काही चर्चा करायची होती म्हणजे अगदी त्या भारती सिंगचं प्रकरण नंतर ते अजय नवांदरचं एक नाव आलं होतं ते सर्व मी, मी सर्व एजन्सी लोकांना लिहून दिलेलं आहे त्यामुळे आता माझ्या मा ते सगळे प्रश्न आता अनुत्तरित राहणार आहेत म्हणजे माझं थोडंसं हेरमोड झाला आहे या सगळ्या गोष्टींमुळे की हे जे काही प्रकरण होतं ना दीपिका पडुकोंचा सहभाग आणि तिने किती कन्झ्युम केलं होतं आणि त्यानंतर तिला अटक होता होता कशी वाचली त्यावरचा एक व्हिडिओ मी ऑलरेडी केलेला आहे माझ्या चॅनेलवर आहे पण ते मला तुमच्याकडून ऐकायचं होतं पण होप सो आपण असाही विचार करू मित्र की येत्या काळात हे जे काही न्यायप्रविष्ट प्रकरण आहे ज्याच्यात समीर वानखेडेंना न्यायालयाकडून काही निर्देश देण्यात आलेत की बोलू नका आणि त्यांनीही एक प्रकारचं प्रतिज्ञापत्र दिलेलं आहे की मी अशा कुठल्या गोष्टी जाहीरपणे बोलणार नाही तर त्या आपण समजू शकतो त्यांची जी अडचण आहे ती कारण आपण सारेच संविधानाचा आणि भारतीय न्यायव्यवस्थेचा आदर करतच आलो आहोत आणि यापुढे करणार आहोत कारण तोच आपल्या भारतीय समाजाचा कणा आहे त्यामुळे तुर्तास आजचा ह्या पॉड आजचा हा जो काही पॉडकास्ट आहे तो आपण इथेच थांबूया पुन्हा भेटूस पण मी तुम्हाला खात्री देतो की ज्या दिवशी या केसचा निकाल लागेल या खटल्याचा निकाल लागेल त्यानंतर अगदी दुसऱ्या दिवशी मी वानखेडे सरांकडे हजर होणार आहे आणि शंभर माझे माझे जे प्रश्न जे अनुत्तरित राहिलेत त्याची उत्तरं मी त्यांच्याकडून हक्काने भांडून मिळवणार आहे शंभर टक्के त्यामुळे तुर्तास इथेच थांबतो पुन्हा भेटूस तोर आपली काळजी घ्या आणि पाहत राहा आकार नाही धन्यवाद नमस्कार धन्यवाद राम